नमस्कार, मी डॉक्टर दीपा शुक्ल, प्रभारी वैद्यकीय अधिकारी, कल्याण डोंबिवली महानगरपालिका. सध्या जी बी सिंड्रोम या आजाराचं नाव सगळीकडे चर्चेत आहे. तर ह्याचं नाव गुलेनबारी सिंड्रोम असं असून पुणे महानगर महानगरपालिका क्षेत्रात या आजाराचे काही रुग्ण आढळलेले अस आहेत. तर ही परिस्थिती लक्षात घेता आपल्याला शासनाकडनं काही मार्गदर्शक सूचना प्राप्त झालेल्या आहेत. तर आपल्याला असं म्हणता येईल की हा एक ऑटो इम्युन आजार आहे. म्हणजे आपली श शरीराची रोगप्रतिकारशक्ती आपल्या नर्वस सिस्टीमवर, पेरिफेरल नर्वस सिस्टीमवर हल्ला करते, त्यामुळे अशा प्रकारचा आजार होतो. तर यामध्ये अचानक निर्माण होणारी दोन्ही बायलॅटरल म्हणजे दोन्ही पायांमध्ये, हातामध्ये कमजोरी निर्माण होते आणि ती वाढत जाऊ शकते. त्यामुळे काही वेळा आपल्याला म्हणजे लवकरात लवकर रुग्णालयामध्ये ॲडमिशन करण्याची गरज पडू शकते. तर आपल्याला असं म्हणता येईल की या आजाराचं निश्चित कारण जरी माहिती नाही आहे सध्या, तर गेल्या काही सहा आठवड्यामध्ये जर काही संसर्ग झाला असेल, म्हणजे श्वसन मार्गाचा किंवा आपल्याला पोटाचे जे काही आजार होतात त्याचा संसर्ग असेल, तर त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे व्हायरस आहेत, जसे कॅम्पॅलोबॅक्टर जेजुनी किंवा इन्फ्लुएन्झा व्हायरस, सायटोमेगॅलो व्हायरस. तर मग ह्याच्यामुळे तो आजार हा ट्रिगर होऊ शकतो, म्हणजे वाढ होऊ शकते त्याच्यामध्ये. तर ही लक्षणं अशी आहेत की कमजोरी होऊ शकते आणि हा आजार सामान्यपणे बरा होऊ शकतो, पण काही प्रकरणांमध्ये त्याच्या रुग्णालयांमध्ये ॲडमिशनची गरज भासू शकते. तर या
या या संदर्भात काय आपल्याकडे काय संशयित रुग्ण वगैरे सापडले, काही माहिती आली का याबद्दल?
हां, आतापर्यंत आपल्याकडे अशी काही मा संशयित रुग्ण वगैरे अशी माहिती आता उपलब्ध नाही, म्हणजे आलेली नाही आहे आता. तरी आम्ही असं नागरिकांना आवाहन करतो की सर्व नागरिकांनी घाबरून जाऊ नये, पण आपण सतर्क सतर्कता बाग बाळगावी. आपलं पिण्याचं पाणी शक्यतो उकळून प्यावं आणि कुठल्याही प्रकारचं कच्चं मांस वगैरे खाऊ नये असं आहे. आणि याच्यात एक अजून असं आहे की शासकीय ज्या योजना आहेत, म्हणजे प्रधानमंत्री जन आरोग्य योजना किंवा महात्मा फुले जन आरोग्य योजना आणि सी एम रिलीफ फंड याचा वापर करता येऊ शकतो. आणि महात्मा फुले जन आरोग्य योजनेमध्ये ह्याच्या सं साठी पॅकेज आहे शासनाकडनं उपलब्ध करून दिलेलं आहे. तर नागरिकांनी सतर्क राहावं आणि घाबरून जाऊ नये असे आम्ही आवाहन करतो.